शाब्बास पोलीस! अल्पवयीन मुलीवर अत्याचार केलेला फरार आरोपी डॉक्टरच्या शहर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. तर अखेर सतत गैरकृत्य करणारा नराधम डॉक्टर अमोल करपे पोलीस कोठडीत, पीडितेच्या नातेवाईकांचा पारा चढला. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आत्ताच्या घडीला बघणार आहोत ती बातमी संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीतली. प्रेक्षकांनो, नवीन नगर रोड संगमनेर प्रांत कार्यालयाच्या मागील बाजूस एका जुन्या डॉक्टराचा दवाखाना भाडे तत्वावर घेऊन त्या ठिकाणी साई गणेश critical care and multi specialist या नावाने डॉक्टर अमोल करपे यांनी एक दवाखाना सुरू केला आहे. सदर दवाखान्यात आज रोजी म्हणजेच दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी सकाळी एका अल्पवयीन मुलीस त्याच्या आईने तपासणीसाठी नेले असता आरोपी डॉक्टर अमोल करपे याने सदर अल्पवयीन मुलीस तपासणी करतो म्हणून दवाखान्याच्या वरच्या खोलीत नेऊन तिच्यासोबत शारीरिक बळजबरी केल्याचा गंभीर आरोप अल्पवयीन मुलीच्या आईने संगमनेर शहर पोलिसात तक्रार केली. आपल्या विरोधात तक्रार होणार असल्याची माहिती मिळताच आरोपी डॉक्टर अमोल करपे हा संगमनेर शहरातून फरार झाला. त्यातच आज संगमनेर शहरात सणासुदीचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्याची देखील जबाबदारी संगमनेर शहर पोलिसावर असल्याकारणाने संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी अगदी सावध भूमिका घेत सदर घटनेचा आरोपी डॉक्टर अमोल करपे याचा शोध घेणेकामी एक पथक तयार करण्यास सांगितले. सदर पथकामध्ये पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, शिरसाट आणि कुरे यांची नेमणूक करण्यात आली. वरिष्ठांच्या आदेशानुसार सदर पथकाने आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली असता आरोपी हा नाशिक येथील अंबड पोलीस ठाणे हद्दीत असल्याची माहिती मिळताच संगमनेर शहर पोलिसांनी कुठलाही विलंब न करता तातडीने नाशिक येथे जाऊन सुमारे 5:30 ते 6 वाजेच्या दरम्यान आरोपी डॉक्टर अमोल करपे याच्या मुसक्या आवळल्या. त्यास संगमनेर शहर पोलीस ठाण्यात हजर केले असून पुढील कारवाईसाठी प्राथमिक उपचार करत उद्या न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याची माहिती मिळून आली आहे. प्रेक्षकांनो, आरोपी हा संगमनेर शहर पोलिसांनी पोलीस ठाण्यात आणला असल्याची बातमी अल्पवयीन पीडिताच्या नातेवाईकांना मिळताच पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी करत आरोपी आमच्या ताब्यात द्या आणि त्याचा न्यायनिवाडा आम्हीच करू असा संताप व्यक्त करत पोलिसांशी हुज्जत घातली गेली. मात्र संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग यांनी नातेवाईकांची समजूत काढत आरोपीला कुठल्याही सबबीवर पाठीशी घातलं जाणार नाही, पीडितेला न्याय मिळवून देणार असल्याचा आश्वासन देत नातेवाईकांना धीर दिला आहे. तर प्रेक्षकांनो, सदर घटनेत आरोप केला गेलेला आरोपी डॉक्टर अमोल करपे यावर यामागे देखील असे आरोप झालेले आहेत. त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे एवढं मात्र नक्की. आजच्या या सणासुदीच्या दिवसात पोलिसांची एवढी दमछाक होऊन देखील पोलिसांनी सकाळी घडलेल्या गुन्ह्याचा आरोपी आज काही तासातच नाशिकहून जेरबंद केल्यामुळे शहर पोलिसांचे एकीकडे कौतुक देखील होत आहे. NEWS NMP करिता जमीर शेख उर्फ बब्बू बाकीजासह शौकत पठाण, संगमनेर.
अरे बलात्कारी तो बलात्कारी.
मोबाईलवर बोलतो म्हणजे त्याच्याकडे कसं काय मोबाईल आला?
अहो, सगळे लाईनी दुपारपासून झाले दादा. किती वेळा?
5 वाजता इथं होता तुम्ही.